नमस्कार मंडळी वनिता मराठी साहित्यावर तुमचं खूप खूप स्वागत आहे मी तुम्हाला एक शंकरजीचं भजन म्हणून दाखवत आहे हे भजन तुम्ही शेवटपर्यंत नक्की आहे का सेर करा लाईक करा करा नवीन कराधली थोर अघाध महिमा अगाध लीला अघाध किरती थोर महादेवाच्या पिंडीवर पाणी थम गळ महादेवाच्या पिंडीवर पाणी थेम थम गड अगाध महिमा अगाध लीला आगाध कीर्ती थोर अगाध महिमा अगाध लीला आगाध कीर्ती थोर महादेवाच्या पिंडीवर पानिठेम थम गळ महादेवाच्या पिंडीवर पानी ठेम थम त्रिशूल हाती डमरू हाती कपाळी तिसरा डोळा त्रिशूल हाती डमरू हाती कपाळी तिसरा डोळा मस्त की जाचा चंद्राची कोळ असा शंकर भोळा मस्त की ज्या चांद्राची कोड असा शंकर भोळा जटी गंगा वाहे हे निर्मळ पाणी थम गळ जटी गंगा वाहे निर्मळ पाणी थमथम गळ आघाद महिमा अगादली आघाध किरती थोर आघाद महिमा अगादलील अघाध किरती थोर महादेवाच्या पिंडीवर पाणी थमथम गळ महादेवाच्या पिंडीवर पाणी थमथम गळ गळ्यात घाली सर्पाच्या माळ भस्माते अंगावर गड्यात घाले सर्पा अंगावर पार्वती संगे सदा बैसु यस्तो आनन्दी वर संगे सदा बैसु यस्तो आनन्दी वर याचा चाहिँ अन्त न कड पाम थम गळ युले चाहिँ अन्त न थम थम गळ अघाद मैमा लीला अघाद किर्ती थोर अघाद मयमा लीला अघाध किर्ती थोर महादेवाच्या पिंडीवर पाणी थमथम गळ महादेवाच्या पिंडीवर पाणी थमथम गळ बेलाच्या झाडा खाली तो सदा ध्यान धरणी बेलाच्या झाडाखाली तो सदा ध्यान धरु बेलपत्री आवर्त ताला मूर्ती दिशे शोभुनी बेलपत्री आवर्त ताला मूर्ती दिसे शोभुनी बेलपत्री ही एक पळ पाणी थम थम गड बेलपत्री ही एक पळ पाणी थम थम गड अघाध महिमा अगाध लीला अगाध किरती थोर अगाध महिमा अगाध नील अगाध कीर्ती थोर महादेवाच्या पिंडीवर थम थं गळ महादेवाच्या पिंडीवर थम थं गळ पश्चिमे सा पंढरपूर उत्तरे सकाशी पश्चिमे पंढरपूर उत्तरेस कशी दक्षिणेस रामेश्वर अकोल्याचा राजेश्वर आहे पूर्वेस चौऱ्यागड पाणी थम थम गड आहे पूर्वेस चौऱ्यागड पाणी थम गड आघाद मैमा आघाद लील अघाध किरती थोर महिमा मैमा आघादलील आघाध किरती थोर महादेवाच्या पिंडीवर पाणी गळ महादेवाच्या पिंडीवर पाणी गळ महादेवाच्या पिंडीवर पाणी थम गळ